हॅलो स्टुडंट, आज आपण पाहणार आहोत इन्फॉर्मल लेटर्ससाठी काही FIXED LINES. तर इन्फॉर्मल लेटर्स जे आहेत तर ते दोन प्रकारचे असतात. जेव्हा आपण FIXED LINES काही पाठ करतो तेव्हा आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. त्या अशा की दिलेलं लेटर हे एखादं बॅड न्यूजवर लेटर आहे का गुड न्यूजवर आहे, सो त्यानुसार आपल्याला या FIXED LINES लिहाव्या लागतात. तर सपोज एखादं लेटर तुम्हाला ॲक्सिडेंटवर आलं, डेथ किंवा एक्झाममध्ये फेल्युअर वगैरे अशा टाईपची बॅड न्यूज असेल तर बॅड न्यूज असेल तर त्यावेळेस आपण या प्रकारचे सेंटेन्सेस लिहू शकतो. हे तुम्ही कोणत्याही प्रकारच्या पत्रांमध्ये, इन्फॉर्मल लेटरमध्ये ह्या FIXED LINES तुम्ही लिहू शकता, परंतु फक्त थोडंसं समजून घेणं गरजेचं आहे की लेटर बॅड न्यूज आहे का. जर बॅड न्यूज आलेले असतील तर तुम्ही ह्या सर्व लाईन्स पाठ करून ठेवू शकता. आता हे नेमकं कुठे आणि कसं लिहायचे, आता हा असेल तुमचा इंट्रोचा पॅरा, मी तुम्हाला दाखवते इन डिटेलमध्ये. सो बघा, हे असेल आपलं सपोज इन्फॉर्मल लेटर. आता ह्या इन्फॉर्मल लेटरमध्ये इथे आपण ॲड्रेस लिहितो, सॅल्युटेशन लिहितो, त्यानंतर हा आपला फर्स्ट पॅरा असतो. तर हा जो फर्स्ट पॅरा आहे आपला, हा इथला फर्स्ट पॅरा, हा फर्स्ट पॅरा जो आहे जो मी इथं लिहिला आहे, I got your letter, how happy I am to read, हा जो फर्स्ट पॅरा आहे इथे तुम्हाला ह्या FIXED LINES लिहायच्या आहेत. लक्षात येते? हे फिक्स लाईन्समध्ये मी दोन पॅरेग्राफ केलेले आहेत. हा पहिला पॅरेग्राफ आहे, जसं की तुम्ही इथे फ पहिला पॅरेग्राफ लिहिणार आहात. त्याच्यानंतर इथे बॉडी ऑफ the letter असेल, म्हणजे जो विषय दिलेला आहे त्याच्या इथं आठ ते दहा लाईन्स येतील दोन किंवा तीन पॅरेग्राफमध्ये. त्याच्यानंतर आपल्याला हा एक थर्ड पॅरा तयार करावा लागतो, जो मी इथं लिहिला आहे take care of you and your family. So अजून राहिलेला पॅरेग्राफ दाखवते तुम्हाला. हा असेल तुमचा एंडिंग पॅरा. म्हणजे कसं बघा, जसं की इथं हा जो लिहिलेला आहे मी फर्स्ट पॅरा, तो हा लिहिणार आहात तुम्ही. त्यानंतर हा बॉडी ऑफ the letter, म्हणजे इथे मी हे दोन पॅरेग्राफ लिहिलेले दिसतील तुम्हाला. ओके, हे दोन पॅरा, हे दोन पॅरा म्हणजे हे बॉडी ऑफ the letter असेल. त्याच्यानंतर हा इथे तुम्हाला दिसेल क्लोजिंग पॅरा. ठीक आहे, take care, how are granny. So हे take care of you and your family हा जो पॅरा आहे हा तुम्हाला पाठ करून ठेवायचा आहे, हा तुम्हाला इथे लिहायचा आहे. सो क्लिअर स्टुडंट? आणि मग तुम्ही एंड करायचा आहे. बघा आता हा पॅरा तुम्हाला पाठ असेल म्हणजे इथला, त्यानंतर हा क्लोजिंग पॅरा पाठ असेल म्हणजे हा हा शेवटचा. आता राहिला कोणता, फक्त बॉडी ऑफ the letter तुम्हाला लिहायचा आहे. आता हे बॉडी ऑफ the letter जे असतं तर परीक्षेमध्ये जो प्रश्न दिलेला असतो स्टुडंट्स त्याच्यामधूनच आपल्याला ते लिहायचं असतं. जसं की हे बॉडी ऑफ the letter, हे बॉडी ऑफ the लेटरचा हा मधला प्रश्न असणार आहे. हा प्रश्नाचे जे पॉईंट आहेत ते तुम्ही इथं मध्ये लिहिणार आहात. क्लिअर? सो या पद्धतीनं जर FIXED LINES तुम्हाला ह्या पाठ असतील तर तुम्ही तुमचा फर्स्ट पॅरा रेडी असेल, तुमचा थर्ड पॅरा रेडी असेल. बघा, आणि हे लक्षात ठेवा, मी इथे दोन प्रकारच्या लाईन्स दाखवणार आहे. सो पहिल्या ह्या ज्या लाईन्स आहेत ह्या बॅड न्यूजसाठी आहेत.
सो म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हा फर्स्ट पॅरा तुम्ही ॲज it is लिहिणार आहात, हा थर्ड पॅरा तुम्ही ॲज it is लिहिणार आहात आणि मध्ये बॉडी ऑफ the letter लिहायचं आहे. सो बघा, या पद्धतीनं तुमचा थर्ड पॅरा असणार आहे. Take care of you and your family. Same as it is पाठ करायचं आहे. पुन्हा पुन्हा कमेंटमध्ये हे प्रश्न नका टाकू की हेच लाईन्स लिहूत का, तर एखाद दुसऱ्या लाईन्स तुम्हाला तुमच्या लेटर्सनुसार चेंज पण कराव्या लागतात. नेसेसरी असतं स्टुडंट्स की सगळे पॉईंट्स इन डिटेल ऐकणं. सो तुम्ही जर प्रत्येक पॉईंट नीट ऐकला तर तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअरली कळतात. ओके, सो यानंतरच्या FIXED LINES तुम्हाला दाखवते गुड न्यूजसाठीच्या. आता पहा, FIXED LINES दिलेल्या आहेत गुड न्यूजसाठीच्या. ह्या गुड न्यूजसाठीच्या FIXED LINES तुम्ही जर पाठ करून गेलात, आणि हे एक महत्त्वाचं का असतं, कारण ह्या इम्प्रेसिव्ह असतात. लाईन्स ज्या मी लिहिलेल्या आहेत त्या अतिशय इम्प्रेसिव्ह लिहिलेल्या आहेत. सगळे वेगवेगळ्या प्रकारच्या रचना ह्याच्यामध्ये वापरलेल्या आहेत. FIXED LINES आपण ज्या लिहितो त्या पाठ केल्या आणि तो सेम जर लिहिलं, एकही ग्रामॅटिकल मिस्टेक नसेल तर ग्रामरचा जो एक मार्क असतो तो सुद्धा आपल्याला हमखास पडतो. आणि एवढं व्यवस्थित लिहिलेलं जर त्याला दिसलं पहिल्या पॅरेग्राफमध्ये तर दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये म्हणजे बॉडी ऑफ the letter लिहित असताना तुमच्या जर काही चुका झाल्या, कारण तो तुम्हाला मनाने लिहायचा आहे, त्यात जर काही चुका झाल्या तरी पण त्याकडे थोडंफार दुर्लक्ष होऊ शकतं. आणि बघा, ह्या पुन्हा थर्ड पॅराच्या लाईन देते मी, क्लोजिंग पॅराच्या, जशा मी आत्ता तुम्हाला दाखवलं त्याच पद्धतीनं ह्या पण तुम्हाला लिहायच्या असतात. फक्त तुम्हाला हे पाहायचं आहे की तुमचं लेटर जे आहे गुड न्यूजमध्ये मोडतं का बॅड न्यूजमध्ये मोडतं, आणि त्यानुसार तुम्हाला ह्या FIXED LINES ज्या आहेत त्या थोडासा बुद्धीचा वापर करून लिहायच्या आहेत. एखाद दुसरं सेंटेन्स कदाचित तुमच्या लेटरला सूट होणारं नसेल, थीमला सूट होणारं नसेल, पत्रात दिलेल्या विषयाला सूट होणारं नसेल, एक्झॅक्ट लागू होणारं नसेल, तर ते एखादं सेंटेन्स तुम्ही यातलं ड्रॉप करू शकता. थोडंफार विचार करूनच आपल्याला ह्या FIXED LINES लिहायच्यात, पण बाकी तुम्ही सगळीकडे ह्या FIXED LINES अशाला अशा लिहू शकता. जर सेम टाईप गुड न्यूजचंच लेटर आलं, एखादं अभिनंदनपर पत्र आलं किंवा एखाद्या कॉम्पिटिशनमध्ये प्राईज मिळालेलं आहे म्हणून आलं तुम्हाला, तर अशा प्रकारच्या पत्रांमध्ये तुम्ही किंवा एखादं सक्सेस मिळालेलं आहे, मार्क्स जास्त पडलेत, अशा टाईपचं लेटर आलं तर त्यामध्ये तुम्ही हे नक्कीच सर्व लाईन्स लिहू शकता. सो ह्या FIXED LINES जरूर पाठ करून जा. कुठल्याही लेटरमध्ये लिहिण्यासाठी तुम्हाला या नक्कीच उपयुक्त ठरतील. अशाच प्रकारे याच्यानंतर आपण संपूर्ण फॉर्मल लेटर्स पाहणार आहे. सॉरी फॉर लेट, काल तब्येत ठीक नसल्यामुळे मी काही व्हिडिओज अपलोड करू शकले नाही. Sorry for that. सर्व स्टुडंट्स वेट करत आहेत, आज मात्र सर्व व्हिडिओज तुम्हाला मिळतील. So these are the fix lines, जरूर पाठ करून जा. कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा कशा वाटल्या FIXED LINES. फॉर्मल लेटर ही आपण पाहणारच आहोत. Thank you so much for watching. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपण सर्व प्रकारच्या प्रश्नपत्रिका पण सोडवून घेणार आहोत. Thank you so much for watching. Thank you.